रामकृष्ण हरी, माऊली ॲग्रोवनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाणी पाहण्यासाठी आलोय. आज बऱ्याच दिवसांत मी स्वतः पाणी बघतोय. आज आनंद कांबळे आपल्या बरोबर नाही आहेत, आपले मित्र आहेत. आम्ही 11वीपासून TYपर्यंत एका वर्गात, एका बेंचवर, एका ताटामध्ये आम्ही दोघं खात होतो. माझा मित्र आहे अभिजित विभूती म्हणून.
नमस्कार.
इथं 3 गुंठ्याचा त्यांचा प्लॉट आहे. त्या 3 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये पाणी पाहायसाठी आलोय. मी म्हणत होतो की आनंदा कांबळेला घेऊन होतो, तो मला मग काय म्हणतात, तू मला पाणी सांगायचं, बाकी पानाडे आहेतच, पण माझ्या मित्रानं माझ्या प्लॉटमध्ये पाणी सांगावं ह्याच्यासाठी तू यायला पाहिजेस, असं त्याचा अट्टाहास होता. म्हणून आज आनंदा कांबळेला न येता मी पाणी सांगतोय. मी पाणी सांगत असताना आतापर्यंत 35 पॉईंट मीही सांगितल्यात, पण मी पैसे कधी कोणाकडे घेत नाही. काही लोक असं करा म्हणजे म्हणतात की माऊली मग तुम्ही आमच्याकडे या की. आपण हा व्यवसाय म्हणून करत नाही, आपण सेवा म्हणून करतोय. जेवढ्या जवळचे आहे, मला जिथं शक्य असेल तिथं करतोय. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, मी एक फोटोग्राफर आहे. फोटोग्राफीचं माझा व्यवसाय करत असताना त्याच्यामध्ये जे जमेल ते करतो. आपण सगळे सेवारूपी आपण हे काम करतोय. आनंदा कांबळेंसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपला नंबर्स देतोय, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि आता आपले जिल्हा दौरे चालू होतील. कारण कसं आहे की जिल्हा दौरे कधी चालवणार कधी चालवणार असे बरेच शेतकऱ्यांचे फोन येतात, तुम्ही आमच्या जिल्ह्यासाठी येता का. काल एका अमरावतीच्या शेतकऱ्याचा फोन आला होता की माऊली तुम्ही आमच्यासाठी करता. आता अमरावती आमच्यापासून 1190 किलोमीटर लांब आहे. मग एवढ्या लांब एका पॉईंटसाठी जाणं शक्य आहे का? जायला 2 दिवस, यायला 2 दिवस आणि तिथं पाणी बघायचं म्हणजे एक दिवस, 5 दिवसासाठी एक पॉईंट बघायला जाणं एवढं शक्य होतं आहे. आपण काय करतोय, जिल्हा ज्यावेळी दौरे करतोय त्यावेळी तुम्ही 100% आपल्याला कॉन्टॅक्ट करा. आपण तिथं तुमचं येऊन पाणी पॉईंट बघून देण्यासाठी आम्ही 100% तुमच्या संग बांधील आहोत. आम्ही कायम शब्द वापरतोय बघा, आम्ही तुमच्या संग बांधील आहोत. बांधील म्हणजे काय आहे की तुम्ही आम्हाला सांगितलं आम्ही तुमच्याकडे 100% येणार, पण असं नाही की माझा एकच पॉईंट आणि या, असं होऊ शकत नाही. आपण एकदा एका जिल्ह्याला आलो की परत त्या जिल्ह्याला परत आपण येत नाही, एक वर्षानंतर परत त्या जिल्ह्याला येतोय, असं नियोजन करून येतोय. आता आपण बघूया की पाणी पाहण्याची जी पद्धत आहे, आता पण आपण बऱ्यापैकी सगळे सांगितले. आज आपण तव्यामध्ये पाणी पाहायचं. मला बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केला होता, माऊली तव्यामध्ये पाणी बघताना कसं बघताय किंवा ते कसं बघायचं याचा आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवा. आज आपण दाखवतोय तव्यामध्ये पाणी पाहताना, नाळावर पाणी तव्यामध्ये पाहताना कसं पाणी बघायचं त्याचं तुम्हाला आम्ही प्रात्यक्षिक करून दाखवतोय.
पोस्ट करायचं.
आता आपले मित्र आहेत, त्यांनी आपल्याला माहिती सांगतात की काय आहे कसं आहे. चला बोला अभिजित.
नमस्कार, माझे नाव अभिजित शिरीन विभूते आहे. सध्या मी ज्ञानदेव सावंत हायस्कूल बस्तवडे येथे सर्व्हिसला आहे. आज मी पाणी बघायसाठी माझ्या मित्र रविकांत गुलाबराव सावंत यांना बोलवलं होतं आणि आज ते माझ्या विनंतीवरून ते माझ्या प्लॉटमध्ये आले. त्यांनी मला पाणीसुद्धा दाखवलेलं आहे.
आता आपण आज तारीख किती आहे सांगा.
आज तारीख 20/1/2025.
हां, आज आता आपण पाणी पाहण्याची जी तव्यावरची टेक्निक आहे, ती तव्यावरची टेक्निक आहे ती तुम्हाला दाखवतो. बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न होता की आम्ही कसं पाणी बघायचं, आम्ही पाणी बघितल्यानंतर आम्ही ते फायनल कसं करायचं. आज तुम्हाला तेही सांगतोय. समजा पाणी कोणत्याही पानाड्याकडनं बघा, पण पाणी बघितल्यानंतर तिथंच बोर मारायची का, हे प्रात्यक्षिक बघण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ आवर्जून करायला आलोय. तव्यावर पाणी कसं बघायचं तेही तुम्हाला शिकवतो.
शेतकरी मित्रांनो, नारळ घ्यायचा, अगदी सुटसुटीत तुम्हाला करून सांगतो. नारळ घ्या, नारळाची शेंडी काढा. शेंडी काढल्यानंतर इथं खाली एक हे असतोय असं जाड त्याचं हे काढून घ्यायचं. का घ्यायचं? कारण नारळ उभारत असताना तो आपल्याला अडचण करू नये अशा पद्धतीनं. आता इथं दाखवतोय, या प्लॉटमध्ये 3 गुंठ्याचा प्लॉट आहे. 3 गुंठ्याचा प्लॉट मार दाखवा. हा 3 गुंठ्याचा प्लॉट आहे बघा. ह्या 3 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये कसं पाणी असेल हेही तुम्हाला दाखवतो. बऱ्यापैकी सगळीकडे फिरून तुम्हाला दाखवतो. बघा बरं, या आपला जो मित्र आहे त्या मित्राचा मुलगा आहे, तो शूटिंग करतोय बघा. शेवटच्या ह्याच्यामध्ये त्यालाही दाखवतो. नारळाची दिशा बघा कशी आहे, कुठेही तुम्हाला दाखवत आहे. आता ह्या भागामध्ये मी फिरायला आलो, इथं दाखवत नाहीये. फक्त नारळाचं काय आहे की बऱ्यापैकी नारळाचं करत असताना पूर्ण तुम्हाला क्षेत्र फिरावं लागतं हे. आणि रॉडनं जर बघत असाल तर रॉडला कसं आहे की आपला रॉड आपला हातात धरला की आपल्याला दिशा दाखवते की कुठच्या बाजूला आहे. आज आपण आवर्जून नारळावर पाणी कसं बघायचं याचं टेक्निक शिकवतोय. आता ह्या भागामध्ये इथं फिरत असताना कुठेही पाणी दिसत नाही बघा. आता जो चौथा कोपरा आहे तिथं पाणी बघा, इथं फक्त नारळ हलतोय. बघा शेतकरी मित्रांनो की नारळ कसा होतोय बघा, नारळाची दिशा बघा. त्यामध्ये पण कसं नारळानं जुळवलं जातं तेही तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं पाण्याचा पॉईंट दाखवतोय. हा इथे एक पॉईंट आहे. आपण इथं काय करूया, तुला इथे एक मार्किंगसाठी आपण ते प्लेट ठेवूया. परत बघा त्याच भागामध्ये फिरतोय. हे बघा इथं दुसरा आहे बघा, इथं दुसरा पॉईंट दाखवते. हे बघा इथं तिसरं दाखवते, इथंही दाखवते. म्हणजे आता हे 4 पॉईंट दाखवतात, पण 4 पॉईंट आहेत ते 4 पॉईंटमध्ये 4 पॉईंट नाही आहेत. म्हणजे बघा हा पॉईंट आलेला आहे, हा इकडे येतोय, हा इकडे आलेला आहे. दोनच लेअर आहेत, दोन लेअर आहे क्रॉस झालेले आहेत. क्रॉस झालेले लेअर आहे आपण ते दाखवतोय. हे बघा ते आले, इथं सेंटर दाखवला, इथून आला की इथंही सेंटर दाखवतोय.
Incoming call from my home identified by Truecaller.
हे बघा इथं सेंटर दाखवतोय आणि इथं डायरेक्ट उभारतोय बघा. आणि ह्या इथं आल्यानंतर इथं तिसरं दाखवतोय. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला सेंटर पॉईंट निघालेला आहे. आता हे सेंटर पॉईंट काढला, कुठल्याही पानाड्यानं जर आपल्याला इथं पाणी दाखवलं असेल तर आपण आता हा पॉईंट कसा दाखवायचा ते नाळावर दाखवतो तुम्हाला, तव्यावर नाळ दाखवतो.
हे बघा, आपण भाकरी जो करतोय तो तवा असा घ्यायचा आहे, दुसरा नारळ घ्या, ज्या नारळाची आपण अशी शेंडी काढून ठेवायची आणि हा नारळ असा ठेवायचा आणि ह्याच्यावर आपण बसायचं. दाखवतो तुम्हाला कसं आहे. जर पाण्याचा पॉईंट असेल तर आता इथं आपण पॉईंट, इथं नाही आहे पाणी, पाणी बघा नारळ फिरतोय का बघा, इथं नारळ फिरत नाही आहे. पण जर तुम्ही आपण पॉईंट काढला त्या पॉईंटच्या दगडावर जर आपण बसलो तर तिथं पॉईंट पाणी म्हणजे नारळ फिरतायला दाखवतोय बघा. हे बघा इथं फिरतोय आणि आपण जो सेंटर पॉईंट काढला आहे तिथंही तुम्हाला दाखवतो. इथं फुल फिरतंय कारण दोन लेअर आहे, त्या दोन लेअरच्या सेंटर तिथं आहे, म्हणजे पडतंय बघा, एवढ्या जबरदस्त आहे. हा आपला पॉईंट झाला. जर तुम्ही कुठेही पाणी जर बघत असाल, पाणी बघितलं तर नारळाचा हा उपयोग करून बघा तुम्ही, तुम्हाला 100% तुम्हाला जाणवेल की हा आपण सेंटर पॉईंट काढलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हा पॉईंट इथं समोर आहे, हे समोर बरोबर इथं गेला, सेंटर निघाला, हा पुढे तसाच गेलेला आहे. इथे दुसरा पॉईंट आहे, हे पण लेअर आलेले आहे. ह्या दोन लेअरमधून आपला हा सेंटर पॉईंट आपण काढलेला आहे. नारळ खेळून नारळावरती ठेवल्यानंतर ज्या ठिकाणी सेंटर पॉईंटला तिथं जास्त फिरतंय, अगदी पाडतंयच खाली, एवढ्या जोरात फिरतंय. हा पॉईंट आपला सेंटर पॉईंट निघाला.